नमस्कार फ्रेंड्स, होमकुकच्या किचनमध्ये मी आणि माझी आई तुमचं मनापासून स्वागत करत आहोत. आजच्या रेसिपीजमध्ये माझी आई तुम्हाला इथे पापलेट फ्राय करून दाखवणार आहे. साध्या सोप्या आणि विदाऊट कोणतं वाटण वापरता आपण हे पापलेट फ्राय आहे ते इथे बनवणार आहोत. अगदी झटपट आहे. तर आता आपण इथे जास्त वेळ न घालवता डायरेक्टली हे पापलेट फ्राय आहे ते इथे बनवण्यासाठी घेऊयात.
आपण एक मोठा पापलेट घेतला, त्याला असे मी कट केलेत.
हां, म्हणजे जो मसाला आहे ना तो पूर्ण आतपर्यंत व्यवस्थित जातो.
तो आत
आता आपण यावरती मसाले लावून त्याला मॅरिनेशनसाठी ठेवूयात.
आता आपण थोडासा कोकमाचा रस टाकतोय, मीठ.
कोकमचा कोळ लावल्याने ना मच्छीचा जो काही वास असतो ना तो पूर्ण निघून जातो. त्यामुळे कोकमचा कोळ किंवा लिंबाचा रस तर आपल्याला इथे वापरायचाच आहे. आपण इथे लिंबाचा रस पण वापरणार आहोत का?
नाही लावणार, फक्त मी आता कोकमाचाच रस लावलेला आहे.
कोकम नसेल तर तुम्ही लिंब पण वापरू शकता. आता इथे मसाला बनवण्यासाठी आईने एक वेगळी प्लेट घेतलेली आहे.
मस्त.
त्यामध्ये दोन चमचे आगरी मसाला टाकलेला आहे. तुमच्याकडे जो लाल तिखट असेल तो तुम्ही इथे वापरू शकता आणि जसं तिखट आवडत असेल त्याप्रमाणे तिखट घ्या.
थोडीशी हळद पावडर, धने पावडर एक चमचा, गरम मसाला एक चमचा, त्याच्यामध्ये पण कोकम कोकमचा रस टाकते,
म्हणजे त्या मसाल्याला थोडंसं ओलसरपणा येईल आणि हा मसाला आहे तो आपल्या पापलेटला व्यवस्थित लागला जाईल.
थोडंसं पाणी घेते म्हणजे ओला होईल मसाला. पण आता ह्या पापलेटाला लावून घ्यायचं सगळं. हे आपण काप केलेले आहेत ना, त्याच्यामध्ये आता भरायचं पूर्णपणे. आधी मी आलं लसणाची पेस्ट घ्यायला विसरले होते, मी आता घेते. आलं लसणाची पेस्ट असल्यावर त्याला चांगला आळ्या लसणाचा वास येणार.
हा, म्हणून लसूण आहे ना ते आपल्याला इथे थोडं जास्त प्रमाणातच वापरायचं आहे. नंतर आपण तळण्यासाठी पण आपण लसणाचा वापर करणार आहोत का?
हा करू, एक दोन तीन पाकळ्या टाकायच्या लसणाच्या तेव्हा आपण.
आता हा पापलेट आपला व्यवस्थित मसाला लावून झालेला आहे. त्याला एक
एक पंधरा वीस मिनटं ठेवून द्यायचं त्याला.
पंधरा वीस मिनिटं त्याला मॅरिनेशनसाठी ठेवा, म्हणजे मसाले आहेत ते आतपर्यंत चांगले मुरले जातात. आता इथे दहा मिनिटे झालेली आहेत आणि आपला हा पापलेट आहे तो इथे व्यवस्थित मॅरिनेट झालेला आहे. आणि दुसरीकडे आईने एका तव्यामध्ये तेल देखील चांगलं कडकडीत असं गरम करून घेतलेलं आहे. आता आपण हा पापलेट इथे फ्राय करण्यासाठी घेऊयात.
त्यामध्ये आता आपण लसूण टाकूया.
लसूण तुम्ही इथे स्किप केलात तरी देखील चालेल, कारण की आपण पापलेटला देखील अगोदर आलं लसूणची पेस्ट लावून घेतलेली आहे.
थोडा लसूण आपण लाल होऊन द्यायचं. लसूण चांगला परतून झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये लसूण बाजूला काढून घेऊया आणि हा paplet तेलामध्ये टाकूया. आता आपण एक याला पाच मिनिटं त्या बाजून भाजून घ्यायचं.
आणि नंतर पलटी मारून त्याची दुसरी साईड देखील तशाच प्रकारे तळून घ्यायची आहे.
तीन मिनिटं झालेले आहेत. आता आपण त्या बाजून पलटी करूया.
अजून किती मिनिटं तरी लागतील त्याला?
आता तीन मिनिटं त्या बाजून करायचा आणि परत एकदा जराशी पलटी मारायची, मग आपला रेडी. दुसरी साईज पण आपली दोन मिनिटं भाजून झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूया. वरून थोडीशी कोथिंबीर टाकूया.
अशा प्रकारे आपलं हे paplet फ्राय आहे ते इथे खाण्यासाठी पूर्णपणे रेडी झालेलं आहे. कांदा, टोमॅटो आणि लिंबाच्या फोडीसोबत मी इथे हा paplet फ्राय आपला सर्व केलेला आहे. तुम्हाला जर आमची ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, आमच्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि आमची ही व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.